आज आपण कढई मशरूम मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 10-12 हे मशरूम आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत आणि हे असे मी त्याच्या स्लाईससारखं हे कट करून घेतले. एक सिमला मिरची मी चिरून घेतलेली आहे. मसाल्यासाठी मी 3 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 8-10 काजू घेतलेत. हे ब्लेंड करूया. मिक्सर जारमध्ये घेतलंय, ब्लेंड करूया. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये सिमला मिर्च आपण थोडीशी फ्राय करून घेऊया 2 मिनटं. आता सिमला मिर्च काढून घेऊया. त्याच तेलामध्ये थोडं हिंग आणि हळद घातली आहे, लाल मिरची पावडर घातली आहे. हा मसाला घालूया आणि 2-3 मिनटं परतून घेऊया. थोडेसे जिरे पण घातले आहेत. आता हे चांगलं परतून घेऊया. आता आपलं हे चांगलं फ्राय करून झालेलं आहे. मीठ, धनेजिरे पावडर आणि गरम मसाला घातलाय, मिक्स करूया. मशरूम आणि शिमला मिर्च घातली आहे, मिक्स करूया. यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे, मिक्स करूया. थोडी कसुरी मेथी घातलेली आहे. 5 मिनिटं मंद विस्तवावरती भाजी शिजवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि भाजी सर्व.